Hello everyone, welcome back to new vlog. तर आज आपण या व्लॉगमध्ये करणार आहोत माझं Room decor. तर चला तुम्हाला अगोदर आत्ता रूम कशी आहे ती दाखवते आणि नंतर आपण एक एक थिंग ह्याच्यामध्ये डेकोरेशनचे आयटम ॲड करू आणि फायनल लुक तर तुम्हाला दिसणारच आहे. सो चला आता अगोदर बघून घ्या तुम्ही की माझी रूम अगोदर कशी दिसतीये. सध्या हा लुक आहे रूमचा. इकडे बेड माझा, इकडे खुशीचं नवीन घर आणि हे असं असं सर्व आहे. आणि हे आहेत आपले डेकोरेशनचे आयटम जे मी मिशोवरून मागवलेले आहेत. त्याच्या त्याचा पण एक सेपरेट व्हिडिओ आलेला आहे अगोदर, तो तुम्ही चेक करू शकता. इकडे खुशी लुडबुड करते मध्ये मध्ये. आणि आता आपण स्टार्ट करूया. छत्रपती संभाजीनगरमध्ये मी ज्या ठिकाणी राहते किंवा ज्या रूमवर राहते तिथे मी मागच्या दोन अडीच वर्षापासून राहते, त्यामुळे या रूमशी मला खूप जास्त लगाव आहे. आणि बऱ्याचदा चेंज करायचा विचार आला, बट तसं म्हणजे माझ्याच्याने झालंच नाही, कारण ही रूम मला सोडूच वाटत नाही. खूप म्हणजे मेमरीज असं मला वाटतं. आणि याच कारणामुळे मी इतक्या दिवस डेकोरेट पण करत नव्हते की वाटत होतं कधी आपल्याला सोडून जावी लागली ही रूम तर पूर्ण वेस्ट जाईल त्यामुळे. बट आता असं वाटतं की आणखीन थोडे दिवस राहतोयच तर ठीक आहे बाबा, करू आपण काहीतरी, खर्चा झाला तर झाला. आणि याला मी नंतर माझ्यासोबत घेऊन पण जाऊ शक शकते याच्यातल्या काही वस्तू. त्यामुळे मी फायनली डिसाईड केलं की आता काही झालं तरी करून टाकू एकदाचं डेकोरेशन. म्हणूनच एवढा जास्त मोठा डिसिजन घेतला आणि चालू केलं सर्व काम. बाय the way मला एस्थेटिक वाईब्स खूप जास्त आवडतात, त्यासाठीच हा सर्व कुटाणा चालू आहे. आणि फायनली एकदाचं पूर्ण हे स्टिकर चिटकवायचे झाले आणि सर्वात मोठं टास्क हेच होतं याच्यामध्ये. आणि मला हे क्रिएटिव्हिटी करायला खूप जास्त आवडतं. मी घरी पण असताना खूप काही काही असे कामं करत राहायचे. अभ्यास तर होताच, पण ह्या अभ्यासासोबत या गोष्टी मला खूप जास्त आवडायच्या. त्यामुळेच माझ्या डोक्यात चालू होतं करायचे करायचे डेकोरेशन, पण फायनली आता ते रिझल्टमध्ये आलेलं आहे.
ह्याला लावूया आपण इथे. आणि हे मी स्टिकीज हँगर लावलेलं आहे, फक्त माझ्या डोक्यात पडू नये. परफेक्ट. खाली वर काही.
तर बघू शकता रूममधलं पूर्ण डेकोरेशन झालेलं आहे. आता जाऊया किचनला. किचनसाठी मी हे छोटे छोटे कोट्सवाले हँगिंग ऑर्डर केले होते आणि हे खरंच खूप जास्त छान होते. मी बऱ्याचदा मिशोवर पाहिले होते त्यामुळे घेतले. आणि या सर्वांच्या लिंक मी मिशोचा हॉल सेपरेट बनवला आहे, त्याच्यामध्ये दिलेला आहे. या व्हिडिओच्या शेवटी देखील तुम्हाला तो व्हिडिओ पाहायला भेटेल, सो नक्की जा आणि तिथे लिंकसुद्धा चेक करा, आवडले असतील याच्यातल्या काही वस्तू तुम्हाला तर. आणि याच्यावर मी स्वामींचा फोटो ठेवला. आणि या सर्वात माझ्यापेक्षा जास्त खुशीची मज्जा होती.
सो गाईज, फायनली एवढा मेहनतीनंतर, एवढं स्ट्रगल करून, एवढं
मेहनत करून Room decor करायला. फायनली Room decor झालेली आहे, थोडीफार केलेली, एवढी जास्त नाही पण माझ्यासाठी तर ते खूप जास्त आहे. सो चला आता स्टार्ट करूया एका एका साईडने काय काय केलं आहे रूममध्ये तुम्हाला दाखवते. सो या इकडं आता हे मी दारामधून दरवाजामधून एंटर करते. त्या साईडला लेफ्ट भिंत आहे, इकडच्या साईडला राईट भिंत आहे. तर आता लेफ्ट भिंतीवर मी काय काय लावलं दाखवते. या भिंतीवर मी हे हँगर ज्याच्यावर गायत्री मंत्र लिहिलेला आहे हे लावलेलं आहे. त्याच्या साईडला माझा मस्त असा फोटो आहे. नंतर पुढे जी माझी सर्वात जास्त मला आवडलेली गोष्ट ती म्हणजे हे हँगर, त्याच्यावर मी गणपती बाप्पांची आणि महाराजांची मूर्ती लावलेली आहे आणि खरंच खूप जास्त छान दिसते. आणि याच्यावर आणखीन एक तुम्हाला गोष्ट दाखवते मस्त मजेशीर, ती म्हणजे याच्या मागून मी लावलेली आहे लाईट. सो लाईट बंद केल्यानंतर मस्त असे एस्थेटिक वाईब देते हे. समोर आल्यानंतर तुम्हाला माझा मोठा असा मिरर बघायला भेटेल, जो की माझा ड्रीम मिरर होता. मी हा मागच्या वर्षीच घेतलेला आहे. सो त्याला पण मस्त हे तर डेकोरेशन अगोदरच आहे. त्यानंतर माझी व्हॅनिटी म्हणू शकता याला, ज्याचं जे मला दररोज लागणारं सामान आहे ते सर्व ह्याच्यामध्ये असतं. इकडं माझी बॅग जी मी लातूरला जाताना घेऊन जाते. आणि इथं थोडंफार डेकोरेशन केलेलं आहे. जे काही वस्तू आलेल्या होत्या मिशो हॉलमध्ये तुम्हाला दिसल्या असतील सर्व, नसेल पाहिलं तर नक्की जा आणि चेक करा. तर ह्या सर्व इकडे काही स्टिकर आणि हे स्टिकर लावलेले आहेत. आता येऊया आपण त्याच्या साईडच्या भिंतीवर. इकडे आहे ही विंडो, इथे आहे माझा बेड, साईडला इकडे आहे माझी माझं खूप दिवसापासून जे स्वप्न होतं Room decoration मध्ये हा पार्ट करायचा. सो इकडे आहे हा पार्ट, बघा तुम्हीच बघा आता किती छान आहे. इथं पण माझा एक फोटो आहे त्यात शूटवाला, आणि इकडं पॉझिटिव्ह थॉट्स हँगर लावलेलं आहे एक मस्त. सकाळी सकाळी मला वाचता आलं पाहिजे, सर्वांबद्दल तुमच्याबद्दल ग्रॅटिट्यूड व्यक्त करता आला पाहिजे त्यासाठी. आणि इकडे हे स्टिकर जे आपण इकडच्या साईडला लावले होते ते सर्व स्टिकर, म्हणजे मला इथे छान छान व्हिडिओ पण आता शूट करता येतील. आणि इकडे परत तेच पॉझिटिव्ह थॉट्सवाले, कारण मला सध्या पॉझिटिव्ह राहण्याची खूप जास्त गरज आहे. त्यानंतर आता ह्या भिंतीवर तर एवढंच केलेलं आहे. आणि चला आता किचनमधला सेटअप बघू, किचनमध्ये काय काय केले. सो किचनमध्ये आहे हा सेटअप. इकडे हे मी हँगिंग लावलेले आहेत आणि इकडं पण एक लावलेला आहे. सो मस्त एस्थेटिक वाईब्स येतील किचनमध्ये सुद्धा. आणि मेन म्हणजे हा पार्ट जे की तुम्ही खूप दिवसापासून म्हणत होतात की स्वामींचा फोटो डायरेक्टली नको अडकवू, त्यासाठी काहीतरी फळी वगैरे कर खाली. सो मी त्यासाठीच हे हँगिंग पण घेतलेलं आहे स्वामींचा फोटो लावण्यासाठी स्पेशली. आणि त्यानंतर ही वेल लावलेली आहे ह्या साईडने. सो हा एवढाच पार्ट मी किचनसाठी केलेला आहे, जास्त नाही केलेलं किचनसाठी. तर आता चला तुम्हाला एकदा ओव्हरऑल लुक दाखवते पूर्ण.
सो गाईज, आजच्या पुरतं एवढंच. कसा वाटला रूम टूरचा व्लॉग आणि डेकोरेशनचा व्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आणि येस, आणखीन तुम्हाला आवडला का ते पण सांगा आणि आणखीन मी काय काय डेकोरेशनच्या बाबतीत करू शकते नक्की मला कमेंट करून सजेस्ट करा. And thank you so much for watching. चला भेटूया मग नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye.